I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. मुखेड येथे तब्बल पन्नास वर्षानंतर वर्गमित्रांचा मेळावा संपन्न. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुखेड नगरीचे भूमिपुत्र एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली इयत्ता दहावी पास झाले. या बॅचला पन्नास वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सर्व मित्रांनी मुखेड येथे दिनांक पंचवीस डिसेंबर रोजी मुखेडचे कुलदैवत वीरभद्र स्वामी यांच्या प्रतिमेस पूजन करून हिबेट रोडवरील चौधरी फॅशन हॉलमध्ये सुवर्ण महोत्सव अत्यंत आनंदात साजरा केला. या कार्यक्रमाला लाभलेले गुरुजन मारुतीराव धुपेकर sir, Marutirao Chandolkar, T V Sontakke sir प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी या सर्वांनी मार्गदर्शन केले. यावेळी वर्गमित्राचा परिचय असलेले सन्मानिकेचे प्रकाशन करण्यात आले. उपस्थितांना स्मृतिचिन्ह, सन्मानिक व ग्रुप फोटो देण्यात आले. प्रास्ताविक माजी कृषी संचालक सुरेश आंबुलकर यांनी सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमामागील भूमिका विशद केली. दहावीच्या बॅचला एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली दोनशे दहा वर्गमित्र होते. त्यातील एकशे दोन मित्रांनी सहभाग घेतला. पन्नास वर्षात अनेक बदल झाले. एकमेकांना सहकार्य करता यावे यासाठी हा महोत्सव घेतला व सर्वांचे सहकार्य प्रेम लाभले, त्यामुळे कार्यक्रम यशस्वी झाला. यावेळी दिवंगत पन्नास वर्ग मित्रांना दोन मिनिट स्तब्ध राहून आदरांजली वाहण्यात आली. यावेळी संत अंबादास देशमुख, मल्लिकार्जुन एकाकळे, शिवया मुगाबे, जगदीश बियाणे, प्रभाकर रेनकोटवार, ओमकार जोशी, सय्यद बालाजी मामडे यांनी मनोगत व्यक्त केले. जगदीश बियाणे, मल्लिकार्जुन एकाळे, शिवराज मुगाबे यांनी उपस्थित पाहुण्यांचे स्वागत केले. सूत्रसंचालन अंबादास देशमुख यांनी केले. अमृतवार यांनी नाव नोंदणी केली व व वीरभद्र स्वामी यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून महोत्सवाचे उद्घाटन झाले. मधुसूदन कलंत्री यांनी सर्वांना स्मृतिचिन्ह दिले. महोत्सव यशस्वी करण्यासाठी सुरेश आंबुलकर, माजी नगरसेवक मोहम्मद चौधरी, मल्लिकार्जुन एकाकळे, माजी नगरसेवक जगदीश बियाणे, प्रभाकर रेनगुटवार, सुरेश कासावार, जगदीश अमृतवार, रमाकांत परखांडे व सर्व वर्गमित्रांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमानंतर वीरभद्र स्वामी मंदिर ते प्रमुख रस्त्यावरून शोभायात्रा काढण्यात आली व पन्नास वर्षानंतरच्या मित्रप्रेमाचे प्रेम पाहून गावातील नागरिक फुलांचा वर्षाव केला.
नमस्कार. हां, हो, आमच्या पन्नासाव्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आज आम्ही मित्राचा एक स्नेहमिलन मेळावा घेतला. आम्हाला जी अपेक्षा होती त्या अपेक्षेपेक्षा कितीतरी जास्त सं अपेक्षेपेक्षाही जास्त संख्या आमच्या मित्रांची आलेली आहे. आम्ही ऐंशी ते नव्वद लोक होतील अशी अपेक्षा ठेवली होती, परंतु एकशे दोन मित्रांनी आमच्या या कार्यक्रमाला हजेरी लावली. यावरूनच असं दिसून येते की आमचं मित्राचं प्रेम किती महत्त्वाचं आहे आणि आमच्या मित्राच्या हाकेला प्रत्येक मित्र छोटा मोठा, स्थिर स्थावर झालेले, स व्यापारी, उद्योजक, शासकीय अधिकारी, शेतकरी ह्या सगळ्यांनी फार मोठ्या उत्साहानं सहभाग नोंदवला आणि प्रत्येकजण आपलं आजचं काय कर्तृत्व आहे ते विसरून बालपणामध्ये सगळे रमले. त्यामुळं एक वेगळा आम्हाला आनंद मिळाला, खूप छान वाटलं आम्हाला, एक मस्तपैकी आम्ही आनंद एन्जॉय केला.
योग आहे सर, आता आपला कार्यक्रमाचं कोणी येत नाही सर, मग आपली कल्पना आली कसं सर्व मित्र एकत्र करणं त्यांना?
चर्चा करत असताना आम्ही सगळे मित्रमंडळी दर दर दिवाळीला बसतो. चर्चा करत असताना दिवाळीमध्ये असा विषय निघाला की असं असं करूया, परंतु सुरुवातीला काही बरं म्हणजे असं काही फार पॉझिटिव्ह वाटलं नाही, होत राहते करतात. परंतु मी नंतर जेव्हा माझ्या स्वतःच्या मनानं विचार केला की चौऱ्याहत्तर पासून चोवीसपर्यंत काय असावं, किती वर्ष झाले असावे, सहज मला विचार आला एकट्यात बसलं त्यावेळेस. तेव्हा मला दिसलं की आम्ही पन्नास वर्ष झाले बाबा, आम्ही पास होऊन पन्नास वर्ष झाले. म्हणून आम्हाला एक एकदम चमक आली माझ्या डोक्यामध्ये की आपण काही केलं तर हा सुवर्ण योग चोवीस संपायच्या पूर्वी करायचा म्हणजे करायचा. आणि हे आम्ही नोव्हेंबरमध्ये लक्षात आलं आणि हे सगळा कार्यक्रम आम्ही झपाटून कामाला लागलो. माझे मित्र जगदीश बे आणि शिवराज मोगावे, आपला महेंद्रकर, त्यानंतर क कलंत्री, त्यानंतर अजून कवटीकुमार, बरेच जण आम्ही जेवढे थांबले आहोत, मोहम्मद चौधरी, सगळे मंडळी आम्ही आहोत इकडं, मलकू एकाळे, हे सगळे जणांना आम्हाला प्रतिसाद दिला आणि सगळ्यांनी आपापला भार उचलून घेतला आणि प्रेमानं भार उचलून घेतला. कोणाला असं वाटलं नाही की बाबा माझ्याकडे ह्या फार मोठं ओझं टाकले, असं कोण्या मित्रांना बोलून सुद्धा दाखवलं नाही. त्यामुळे सगळ्यांनी आनंदानं केले आणि किंबहुना ज्या लोकांना योगदान देण्याचा संधी सापडली नाही तर ते उत्साहानं द्यायला लागले किंवा आमच्याकडून हे घ्या ते घ्या, अशा तऱ्हेचं झालं आणि खूप आनंद झाला. अतिशय प्रेमळ वातावरणात आम्ही हे तयार केलं, ते खूप आनंद वाटला आम्हाला.
मित्रप्रेम बघून तुमच्या मित्राला वाटलं की आपण बी काहीतरी योगदान द्यावं असं.
हा, खूप लोकांना वाटलं, मित्रप्रेम चांगलं वाटलं. धन्यवाद.
पेन, हातरुमाल, दूध, चाय शूमध्ये गावकऱ्यांनी जागोजागी वाटप केले. Maharashtra Police News चोवीस साठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी राजू रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.